मा नवरा पाहिला तिकडं. बया हो, याच लय ध्यान आहे बारीक.
मला आळू माळू कोणी कोणी घुसून राहिलं हे.
आलं का कारभारी घर?
आपलं घर आलं.
या बाय वरच्या टेम्पो आला वा.
टेम्पूला लवकर आलं पण या बाय आता घरी गेल्यावर ती मानापानान तुझ्यापेक्षा मोठी आहे.
मी काय करू?
आता ती मानापानान तुझ्यापेक्षा मोठी आहे ना, तिच्या पाया पडायचं, तिचा मान तिला द्यायचा. भांडा कुंडायचं काम करू नको.
कुठं आहे?
हा, इकडे आहे.
मग मी काय करू आता?
आता गेल्या गेल्या तिच्या पाया पड.
तिच्या खुराकून येतो.
पाहायला तिथं काय म्हैस आहे का?
माय मी अजून कोणाच्या पाया पडली नाही. जाऊ दे आता, जसे आलं नशिबात तसं बघावं लागतंय. पडते माय पाया, अख्खं गाव माया पाया पडतं, आता हिच्या पाया पड नाही मग. जाऊ दे, माना पानान मोठी माय
पाया पडते हो माय.
माय लय बेकार काम केलं बाई, लय इस्त्यावर पाय गेला बाई. कवाय घुबडी मला लात मारली का? ए वाळे
कवा ए मनिंगावानी केसाचे.
मला लात मारली का?
हा तुला भेते काय मी? मी घरात असताना तू घरात कस काय आली?
माना पानाची बुच्च्या कानाची.
हा हा हा, ठाक ठाक म्हणे तो थोबाड घुबडावानी.
अरे वा, बोलण्याची तरण कोंबडी म्हणती हजामत करा.
हो कारभारी, तुला भेते मी.
मला मला लात मारली तो. नंतर ये पटांगणा ये. तिसरी कर आता, तिसरी.
कर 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 लग्न कर आणखीन.
इकडे या, उभ्या राहा. Sit down. माझ्या काही चुकलं होतं का?
नाही ना.
तिची मानापानाची मोठी होती, तिच्या पाया पडली ना. त्या घुबडी मुलं लात मारली.
हो लागले लागले. मी घरात असताना तिला घरात कस काय येऊ दिली? तुम्हाला माहिती आहे ना मी घरात आहे म्हणून. ती घरात कस काय आली?
आवा घुबड तोंडी मला बोलणार, त्याला काय बोलती? तुला काही होत होता का? एखादं लेकरू तरी होत होता का?
आहाहा, आता पाहते ना कशी डुकरी निवानी जाता तिथं.
माया नको नांदी लागू, माया गाडी लय आवरी दे.
काय काय म्हणून राहिली ती?
मी जिथं पण गेली तिथं 4-4 5-5 झोपी दिली मी.
झोपे ती झोपे.
त्यावानी नाही मी खडूक वगार तोंडी. काय बरे तिला लात मारली.
काहून लात मारली हो मग तिला?
घरात कस काय आली ती मी असताना?
पण मग तुला म्हणलं तुम्ही दुसरी बायको करून आणली म्हणून तुला म्हणलं होतं ना.
हा ठीक आहे.
मला सांगा मग आज हळदी सांग भेटला का?
हा,
मग तिला आल्याला लात कस काय मारली?
तो मारायला नव्हती पाहिजे ना मग, लात नव्हती मारायला पाहिजे मग. जसं
बरं तुम्ही थांबा, एक काम करा,
घर मावाय घर माझं घर आहे.
घरी तर मग घेऊन बोकांडी काय मारी तुम्ही वा घरात तिच्याकडे पाहिजे.
भांडा भांडा नका करू बाबा.
तू जाय रे, मला लात मारली ती.
मला लय पेरमान बोलली बाई, आपल्याला लय पटलायचा स्वभाव काही म्हणा.
मी सकाळी दूध आणायला डेअरीत गेली, एका टरकान नुसतं मला टच केलं, मी बंद टरक उलटी करून आली.
हा हा,
हिनं तर मला लात मारली.
ऐ ऐ ऐ, इकून वाय, इकून वाय, इकून इकून वा वा इकून.
येडा.
ऐ ऐ ऐ, डराम तोंड्या, इकून वय, इकून वय. ऐ
काम काय करायचे पटपट सांग,
मला एक म्हणायचं,
माझ्याजवळ जास्त टाइम नाही. आजची तारीख दिली मी डिलेव्हरीची.
तुम्ही एक जण स्वयंपाक करा, एक जण भाकर घेऊन शेतात या,
मला सव्वा महिना काहीच करायला चालत नाही, मग आधीच वाणी.
एक जण भाकर घेऊन या शेतामध्ये, आणि एक जण घरचं काम करा, दोन जण करा, बरोबर आहे का रे?
बर वावर आहे का आपल्याला?
आरड मा थिएटर, आरड थिएटर.
हा,
मी पण लेट येतो, जा तुम्ही.
हे बघा, अगं आता जे व्हायचं नव्हतं ते झालं, जे घडायचं नव्हतं ते घडलं.
हा बर,
दोन बायका करायच्या नव्हत्या त्या केल्या.
हा
आता या कलियुगात एकही भेटत नाही.
या तालुक्यात नाही भेटत तुम्ही.
या कलियुगात एकही आता एक कलियुगात एक भेट, सतयुगात एक भेटायला लागले, कलियुगात दोन दोन बायका होत्या.
तुम्हाला भेटल्या ना का?
हा हा, आता विचारानं राहायचं आणि एक जण भाकर घेऊन या शेतामध्ये आणि एक जण घरचा काम धंदा करा.
गोळ्या आणल्या चालत का?
हो, पोळ्याना भाकराना कुठला यांना पण स्वयंपाक एक जण घेऊन या. कोण आणणार आहे?
मी नाही आणत.
हा, पण
तुम्ही ताण ना घेऊन ते उचलून घेऊन येते तुम्ही. हे बघ, <laughs> माझं नाव आशा आहे बाई, लय जणांची निराशा करेल मी.
येडी तू, येडी येडी ये तू.
काय झालं? दसा काय तुला मी
हा 17-16 वर्ष झाले याच्या हाताखाली नांदते मी, आणि तू आता आली लग्न करून.
येड किती वर्षापासून नाही देते मला येडी म्हणून राहिली.
येडी तू, येडी. 16 वर्ष.
मी एका महिन्यात चव पाहिजे माणसं कसा दम मारला 16 वर्ष.
मला सांग काय काय येस नाही याला?
यस ना, दारू पितो, गांजा पितो, सिगरेट ओढतो, आणि तीन पत्ते खेळतो, आणि ती आकडे मटका नसतो का ते बी खेळतोय.
हा हा कळतं कल्याणला काय येईल यार?
हा. एक्का एक्का.
भाड्या साऱ्या खिशाची ठेनिंग ठेणार रे तुया. एका येईल काय? एक काम कर, तुला माहित नाही बाईच्या अंगात 36 नखरे असतात.
हा काय? 36 नखरे?
हा.
भाई मला तर माहितच नव्हतं.
मी सांगतोय तुला आता, बाईच्या अंगात 36 नखरे असतात.
काय काय अशा मती बाईच्या अंगात 36 नखरे, मग त्या अंगात किती ग?
हा हा माझ्या अंगात 48 आहे.
कस काय आहे?
2-3 बाया नळावर चालल्या होत्या धरून त्यांना खपाखप नखरे फेकले माझ्या पुढे. मी कधी पण गेले तर सगळ्यात आधी पाणी मी भरते.
हा ना भाई काय झालं
एवढी डेअरिंग आहे आपली, तुला माहित नाही. 36 नखरे असते, एक कधी नखरा दाखवला का नवरा क्लिअर होतो.
काय बाई?
तो फक्त मपलाय.
काय
आता ह्यो कुठं गेला?
वावरात.
वावरात गेला.
हा
आता आपल्याला स्वयंपाक करायला सांग, आपण चांगलं चुंगलं करून खाऊ.
काय काय येतं ग तुला?
मला लई स्वयंपाक येतो, मी लगेच सुगरणाची बाई.
हा काय काय येतं? लय सुग्र रे.
हा मला बाई मला चून येतं, पिठलं येतं, बेसन येतं.
काय काय येतं ग तुला? ए एकच झालं ना ते.
हा अहो माय मला डाळ येतं, भात येतं, वरण येतं.
हा डाळ आणि वरण एकच झालं.
बाई मला असंच काहीतरी येतं माझ्या, मग जास्त आयटम नाही येतो मग.
काय काय आशामती तू आली पण दळायला अहो गिरण्या बंद पडल्या, लाईट गेली.
हा म्हणजे
तू आल्यापासून गावात पाय पडला, तू आता लाईट गेली सगळी.
येडी तू येडी,
हा त्या बाबांनी ते याच्यावर लावलं होतं.
जनरेटरवर येडी तू येडी.
हा हा
अव मग पाऊल पडत नसती लाईट गेली. आज मी फक्त लाईनीवर भागवलं.
कस काय?
मग आपला पाऊल पडला ना तर गावागावाच्या फटाफट डिप्या उडात्या, एवढं व्होल्टेज देते गावाला.
हा हा बाई मग आता गिरणीवर जायचं नाही, जातय बाई.
जातय का?
हा हा दळतात बाय, मग त्याला येत
आणि तुला जाता येतं का? माय ती मेहनतीवाली माय म्हणून काही इटकं चिटकं म्हणते म्हणून बाई पोरी. बरं तू एखादं गाणं म्हणून दाखव जात्यावरलं.
जात्यावरलं गाणं.
हा
ए सुरवाल्या पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पारोला, अग पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पारोला, या प्रेम वेडीला, या प्रेम वेडीला.
काय महिना शिकवलं काही जात्यावरलं गाणं?
हे गाणं नाही म्हणायचं, नीट गाणं म्हणू.
नीट गाणं म्हण. हा
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13, 13 करो 13 करो दिन गिन गिन के इंतजार आजा पिया आई बा.
इकडं डिंग डिंग पाहत बसतील कधी लेकर होईन हो तुला.
हे असे नसते म्हणत का?
अव जात्यावरले म्हणा, जुन्या माय मावल्या म्हणत होत्या माय.
जुनं का मग तसं म्हण ना मला.
हा जुनं ते सोनं राहत.
अगं बाया ते तर लई येतं मला.
म्हण बरं.
अगं पहिली ग माझी वावी गणराया गणपती,
पहिली माझी ओवी गणराया गणपती,
अग पहिली ग माझी व गणराया गणपती.
बाई पहिली गो माझी विघ्नराया गणपती.
अग घुंगराच्या माळा गणराया तुझ्या पायी.
सक्कू साधनी
अग फुलबाई गुलाबाच
पर्या राजनी
सुकून गेलं बाई.
पाण्या वाचुनी. काय म्हणली बाई?
अग पहिली ग माझी व गणराया घुंगराच्या माळा गणराया तुझ्या पायी.
गणपती गणपतीचं म्हणली तू, मला काय येत नाही काय?
म्हण ना मग.
बाई उंचा उंचा भीती म्या पोतरल्या राती.
अग उंचा उंचा भीती म्या पोतरल्या राती.
उंचा उंचा भीती म्या पोतरल्या राती.
अग उंचा उंचा भीती म्या पोतरल्या राती.
त्यावर वकाड याले गणेश गणपती.
आग सुपारी
या 100 लोकांमध्ये बाई वाटान चालल्या देवयन.
बाई कंची हरवली मैना भुलवली. काय म्हणली ग?
बाई उंचा उंचा भीती म्या पोतरल्या राती.
पोतरल्या राती
यावर वकाड याले
गणेश गणपती.
असं बाई मग
गणपती बाप्पाच म्हणले का? अगं बाई मला येत नाही का? गजानन बाबा तुझ्या पायरीला सोन.
गजानना बाबा तुझ्या पायरीला सोन.
गजानन बाबा तुझ्या पायरीला सोन.
गजानना बाबा तुझ्या पायरीला सोन.
अग डोईवर धुन कस घेऊ ग दर्शन.
सक्कू साजनी
आन फुलबाई गुलाबाच
पर्या राजनी
सुकून गेलं बाई.
पाण्या वाचून. कशी म्हणली बाई?
गजानन बाबा तुझ्या पायरीला डोईवर धुन कस घेऊ दर्शन.
सोन. अशी म्हणली तू, मला काय येत नाही काय?
म्हण ना मग.
बाई राम लक्ष्मण दोघेचे दोघे जण.
अग राम लक्ष्मण दोघीचे ग दोघे जण.
राम लक्ष्मण दोघेचे दोघे जण.
अग राम लक्ष्मण दोघीचे ग दोघे जण.
अंजनीचे हनुमान सीता नेली व रावणान.
अग सको साधनी
अन फुलबाई गुलाबाच
सोन्या रांजणी
सुपनव गेलय बाई.
पाण्या वाचुनी. काय म्हणले?
बाई
काय म्हणले?
बाई राम लक्ष्मण
दोघीचे ग दोघे जण.
अंजनीचे हनुमान.
सीता नेली रावणानं.
येडे आपण दोघी म्हणून राहिलो, पण आपली आत्या पाय ना कशी पाहून राहिली.
हा आत्या
नथीवाली आत्या आहे ना मा.
तू आत्या आहे ती?
अहो ना आत्या हो, इथं खात्या का काही घरी नाही आत्या.
हा
माझ्या आत्याला लगेच टावेलच लावला बाय तोंड. आता शिकता नांदायला आले मी घरात, आता पा कशी वाट लावते तुमची सगळी.
नको आत्याला काही म्हणू नको.
आत्या
आत्या पाटल्याच फेकून मारते.
एवढ्या हुशार नाही आत्या. आत्या म्हणून बाई घुबडी आल्या आता गाणं म्हणून राहिल्या.
हा
एखादं गाणं माझ्यावर तरी म्हणलो खा. मग मी आत्यावर गाणं म्हणते बाई.
बया आत्यावर म्हणते का ग? मन मन मन.
बाई आत्याला असते बाई खुदू खुदू हसते बाई आत्या. आत्यावर गाणे म्हणते बाई.
हा हा.
रामाच्या पाऱ्यात पिपळ वाजेव फाडा फडा.
अग रामाच्या पाऱ्यात पिपळ वाजे फडा फडा.
रामाच्या पाऱ्यात पिपळ वाजेव फाडा फाडा.
अग रामाच्या पाऱ्यात पिपळ वाजव फडा फडा.
सासू आत्या बाईचा हागायचा तर फाडा.
काय लागायचा तर फडा करते म्हातारीचा.
दोन तीन भात ज्यादा खातो.
म्हातारी गावातून जाऊ येणार नाही.
बरं जाऊ दे आता, दळण दळलं ना, आता बघ तुला कसा स्वयंपाक खाऊ घालते मी.
काय दळलं. चल लवकर.
चांगलं माझ्या हातची जर वांग्याची भाजी खाल्ली ना तर अशी टेस्टी बनवते मी तर रिवाज.
लय टेस्टी बनवती. अगं बाई, काय ग?
पण एक फॉल्ट आहे माय भाजी, माय भाजी खाल्ली की लगेच गोंद येत नाही.
कस काय ग?
सकाळी सकाळी मोकळच होतं बाई म्हणून. एक काम करतो आपण, चांगलं चुंगलं करून खायचं.
हा खायचं.
आता जर या नवऱ्याची खोड मोडायची, जसं मी सांगेन तसं कर.
हा बर,
आता काय करायचं, त्याच्यासाठी काय करायचं, बाजऱ्याची भाकर आणि वाळेल मिरच्याचा ठेचा.
काय करायचं? ए पोरा तेल आणणार जाऊन
नको तेल नको टाकू, चांगला फॉक आणला पाहिजे ठेव.
इथून तिथून.
हा, आणि तुला सांगते, त्याचा एक पाय घरात का एक पाय दारात, अंगात आणायचं, समायासारखं आणायचं, झोलायचं.
हा दारात कसं? काय काय आणा सांगा.
तुळजापूरची भवानी अंगात आणायची, यल्लामा अंगात आणायची, जे येईन ते अंगात आणायचं.
बर.
अहो, मग आला काय करू?
माझ्या अंगात आले बरं का मंडळी दूर दूर सरका, माझ्या अंगात आले बरं का मंडळी दूर दूर सरका, बरका मंडळी दूर दूर सरका.
अरे देवा, हे माझ्या गरीबाच्या घरात काय आलं हे? हा देवा, देवा हे माझ्या गरीबाच्या घरात काय आलं हे देवा? कुठून आले तुम्ही?
अरे भक्त मला ओळखलं नाही का रे? खाली करा रे.
हा
अगं तुझं आधार कार्ड झेरॉक्स नाही.
देवा, तुम्ही कुठून आले म्हणलं?
अरे मी वड्यातून आले रे.
वड्यातून आले. देवा, तुम्हाला माझ्या गरीबाचंच घर दिसलं का?
मेल्याच आहे घराला कडी कुलपा आहे का रे?
हा, ते बी बरोबर आहे. ज्याचं घर उघडं असलं त्याचं घर घासायचं तुम्ही मग.
हा
वा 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 वा.
का रे भक्ता, तुला घरात जुनी गाडी होती ना, मग नवी गाडी का आणली रे?
हो हा, कसं म्हणलं देवा तुम्ही?
अरे तुला घरात जुनी गाडी होती ना, मग नवी गाडी का आणली रे भक्ता?
हो, जेव्हा जुन्या गाडीचे शका खराब झालते
किती वाजले?
म्हणून नवी गाडी आणली.
मला जास्त त्रास देऊ नको रे.
12:30 वाजले का?
तुला मुळ्याचा त्रास आहे रे.
अर्धा अर्धा एक घंटा.
देवा तुम्ही कुठून आले माय?
अय्या,
हा
मराठी भात बिल्ला कन्नडी भात मांडराप्पा, मराठी भात बिल्ला कन्नडी भात मांडराप्पा.
हा
अय्यो केरा कट्टा एपर सोबा what is this वांगड होत.
हा हा.
अय्यो मराठी भात समजत नाही, कन्नडी भात मांडराप्पा.
मग जेव्हा आपण कुठल्या मग मावले
अय्यो यो मी कर्नाटकातून आले र.
बरं नाटकातली आहे ना, मग इथल्या लांबून कशाने आली मग तू?
अय्या अय्या या सुपारी कच्ची होती रे, मोटरसायकलच आले र.
वार वारे आई वारे ये.
अरे अरे भक्ता तो मला लय तान देण लावला त्वारे मन लय टेन्शन दिलं होत रे तुला पहिली बायको होती तर मला कशाला आणलं रे इथं मग आता मला काम सांगायचं नाही नाही तर मी लय सत्याची आहे रे तुपली मुंडीच कापीन रे.
आयला लयच रिअल करतो होय.
मायच्या माया घरात लय देव आले मंडळी आता. अवघडच झालं बाबा मायच्या मला बी आता हे.
अरे तुपलंच घर ऑनलाईन होतं रे.
देवा. हा.
ए भक्ता मोहा ते काम कर रे, मला भूक लागली रे.
हो. हा. भूक लागली.
अरे आता
हा. जेव्हा तुम्हाला खायला काय लागतं मग?
हे बघ, कालचा सोमवार होता ना, आज आता मंगळवार आहे, मला कसं खर्र खर्र वाटतंय.
हा हा हा. अरे खरं खा वाटतं का?
एक काम कर गाड्या, 90% नको गावरान कोंबडा पाय गाड्या.
हा
आणि एक काम कर गाड्या, भाजून दे गाड्या, भाजून टेस्ट लागते गाड्या.
हा.
पटकन आवाज रे, आई मला भूक लागली रे.
या देवी माय लय अनुभव दिसून राहिलाय मला.
एक काम कर गाड्या,
कर्नाटकातली देवी माई.
भाजी होऊस तर वडापाव
हा. बर बर.
आणि थोडं एड्या एड्याचं जिलबा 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 आण गड्या.
नाश्ता म्हणून जिलबा पाहिजे का?
हो, तोपर्यंत मी वेट करते.
बर. माय तर तुला काय आवडतं मग?
तिला शिळ्या कुटके दिले चालते रे. चहा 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 मोने को पार्ले पतंजली बिस्किट डबल रोटी टोस्ट खारा ब्रेड पाव वडा पाव येडा पाव. पटकन आण रे, तोंडाला पाणी येत रे. लवकर आवर रे, माझ्याजवळ टाइम नाही रे, माझ्या नवऱ्याचा फोन येईल रे.
म्हणजे पहिला लफडा मिटेल नाही काय काय अजून?
नाही रे, त्याचा जांगड गुत्ता पोटात आहे रे, एवढं देऊन त्याच्याशिवाय सुटका नाही रे.
मंडळी तुम्ही काही म्हणा, आपल्याला लय मशीन सापडले.
ताण घेऊ रे, एक मशीन पण पॉवरफुल रे.
आपलं कल्याणच आता इथून पुढं.
कल्याणला छक्का येणार रे उद्या. आई माय सांगता सांगता खरं बोलून जाते. हे बघा, आई माय सत्याची आहे.
हा
ती तर सगळ्यांना सांगते, महिला मंडळ जाता जाता चपला चेंज होणार आहे. 2-3 महिला चपला चेक करून जाणे.
का देवा, आपली परेशानी आहे.
आणि मी सकाळपासूनच दैन रे. माईक खाली फेकतो इतकं रे. मग काय म्हणत मला बगर सिस्टमचा आवाज चालतो आपला. बोल रे भक्ता, काय प्रॉब्लेम आहे?
हा देवा, तुम्ही सत्याच्या मला माहिती झालं.
सत्याच्या नाही रे, मी सुभाषची रे.
सत्या कोण आणला तुम्हाला? हा देवा, हा तुम्हाला सर्व काही गोष्टी कळते ना?
बोल रे. हो, मला सगळं कळतं रे, मी अंतर्मामी आहे, अंतर्यामी.
अंतर्यामी आहे का? आपली म्हैस गेली.
अरे रे, मला खरंच सांग रे, तुझी म्हैस काळ्या कलरची होती का रे?
हा हा हा, हे खरं आहे देवा.
खरं बाई चढाल का करू नको रे. इंगळ्या लिंबा काप रे. लिंबा कापा रे. एक काम कर रे, तुझी म्हैस काळ्या कलरची होती.
हा
अरे सांग, तिला चारच पाय होते का? मी खोटा बोलत नाही रे.
नाही ना, नाही ना.
खरंच सांग, काय म्हशीला एकच सोपुटी, एकच शेपुटी का?
आहे आहे.
खोटं बोललो का? मग तळतळाट घेशील नाही. इकडे भिऊ नको. मला खरं सांग रे.
आई बाई तुमचं रूप पावडं जावा घेऊन.
मी 11 इकराळे रे.
कालिका देवीच्या पुढचं इकराळ आहे.
मला सांग रे,
कालिका देवीचं बी असं इकराळ नाही.
माय तोंडाकडे पाहिलं ते वेगळं, खाली पाहिलं ते वेगळं, जेव्हा नाही ना.
घाबरू नको रे.
दोन तीन ठिकाणी वाकी आहे देवीला.
मला सांग रे, तुझी म्हैस सापडून देते रे.
हा
मला फक्त सांग. ए तुझा नंबर नंतर आहे का? ए गावच्या फार शाडू. मला सांग रे, तुझी म्हैस मी सापडून देते रे.
हा त्या ध्यान द्या ना.
अरे सांग, खोटं बोल नको.
नाही ना,
तुझी म्हैस खुटा उपटून जायले का धावत सोडून जायले रे?
कुठं उपटून जायले, कुठं उपटून
मग चिलम तोड्यामुळे तोंड काय करतं? खुट्याच्या फडकंडी फडकंडीला नाही ना. शाले देवीला परीक्षण करते छोट्या छोट्या गोष्टी.
सापडती देवा.
लवकर आवर रे, माई सोय कर रे. मी तवर देवाऱ्यात बसते रे.
माय आता देवारा तुमच्या मापाचा करेल नाही, देवारा बी तुमच्या मापाचाच करा लागेल ना मग.
जाऊ दे रे, मी तुझ्या बाजीवर आसन ग्रस्त होते कडे.
माय बाज बी तुमच्या मापाशी नाही.
जाऊ दे, मी जिथं आहे तिथं ठीक आहे.
मग देवा मला एक सांगा, हे जे तुमच्या अंगात दैवत आलेलं आहे, हे जसं तुमच्या मतान जातं का एखादा राजवैद्य बोलू का?
अरे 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 अरे, काय पानसट रे तू.
काय झालं?
मी का राजवैद्याला भेणारी आहे का रे?
एखादा जादूगार आणू का?
हे असे मच्छर माझ्या पुढे आणू नको रे.
हा
मी लय डेंजर नाही रे.
मग
माझी सवारी खवळली ना, मी मडप घेऊन जाईन.
हा
लवकर आवर रे.
देवा तसं तुमच्या अंगातलं जात नाही का मग?
कशाने जात नाही रे.
नाही का?
सिस्टम वाले माझ्याकडे नको. काय ते माझ्याकडे पाहतं काय आता मोठं घालतं पण. आवर रे.
मंडळी आता यायचे, आता याली कर्नाटकातून यलम्मा, या आली नदीतून साती आश्रम आहे. आता या तशा जात नाही म्हणत्या. मी एक काम करतो, आपला शिवावरला म्हसोबा बोलून घेतो आणि येतो, हिला वाट लावतो.
अरे बापा इकडे इकडे
कशा आओ. हा हा काय झालं?
पुढे रे. आता झाडात जास्त बोलाल ना, झाडले कष्टी रे.
काय झालं? मग मोकळा सांगा ना झाडाला.
मोकळा नाही बोलता येत रे, मोठ्यांना बोलू रे. आता
आता झालं काय झाडाला?
पटकन आरती घेऊन टाक.
हो पण झालं काय झाडाला?
अरे बाप, तुला असं पुंगट वाजते ना. लवकर आरती घेऊन टाक रे गाड्या. झाडाची गाडीला जोराची पटकन आवर रे.
मंडळी मी आपला शिवावरला म्हसोबा बोलून घेतो आणि या दोन्ही देवीला वाटलं.
बोल मसुबा.
महाराज की जय.
दूर दूर सरका, माझ्या अंगात आलं बर का मंडळी दूर दूर सरका. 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 माझ्या अंगात आलं बर का मंडळी दूर दूर सरका. माझ्या अंगात आलं बर का मंडळी दूर दूर सरका. अंगात आलंय बर का मंडळी दूर दूर सरका. अंगात आलंय बर का मंडळी.
ए ए अवतासा पुढं व्हाय ना पुढं. मी मोकळीच होती आता. या बाया माझ्या साडीत कोण मुक्त बाया मी आलेलं मला मोकळ्या मनानं आणलं माय. झापड पडल्यावर याच्या अंगात येऊ आली माय. भैया मी आलेलं माझ्या मांड्याला आल गेली माय. उठवा देवाला खूप. बाबा देवा धर पलीकडून धर. देवा शांतता जरा देवा. देवा शांतता राखा देवा. काय झालं देवा तुम्हाला?
कोण म्हणतं लागत नाही जा बरं मग.
कोण आहे देवा नावाची गर्जन कर पटकन कोणत्याची फड
कोण म्हणतं लागत नाही त्याला जा म्हणलं आलं
बोला देवा बोला.
जाऊन पहा ना, जायचं का? बरोबर आहे.
मी तर शिवावरला म्हसोबा आहे ग.
मसुबाई देवा झाडाच्या अंगात कस काय रे?
डायरेक्ट तुम्हाला जायचं असलं बोला तुम्हाला त्याला.
झाडाला 3 दिवसापासून आंघोळ नाही.
मला सांगा, तुमच्या अंगातलं गेलं का?
हा गेलं देवा.
बंडल द्या मारला.
गरीबाच्या घरावर धाड घातली तुम्ही ग.
जाऊ द्या देवा, चुकला आमचा. आता आम्ही भोळा होता म्हणून फायदा घेतला.
देवा आजपासून
चांगल्या नवऱ्याचा संसार कोणी करेल, येड्या बागड्याचा संसार करून दाखवून त्याला खास मायबापाचे खानदान समजतात ग.
हा देवा, आता इथून पुढे आम्ही नीट वागू. वागू वागू देवा, वागू नीट वागू देवा.
सगळ्या मंडळी समोर पदर पसरायचा आणि सगळ्यांना सांगायचं की आमच्याकडून झालेला गुन्हा आमच्या पदरात टाका, इथून पुढे आम्ही चांगलं वागू आणि एका नवऱ्याचा संसार आम्ही दोघी जणी करू.
असं हा पाया पड.
देवाच्या पाया पडायचं का ग?
देवाच्या पाया पडून घ्या आणि देवाला शरण या.
काय काय पोरी, अहो हे तर मुताच वगैरे तशीच आहे ना.
हा
अगं ते मुताचे उघड नाही,
नाही ग, मुताचे नाही ग ते.
काय
ते लोकांनी नारळ फोडेले त्याचे उघड आहे ते.
नाही देवा, पिता पिता 90 सांडलेली आहे.
काय लोकायला गोळ्या बघतायला बोलून राहिले. बघा, चांगल्या नवऱ्याचा संसार कोणी करतं? पेडा भाकडा भोळा भाबडा नवरा असला, त्याचा संसार केला, त्याला सतीपती असे म्हणतात.
हा.
असं हे छोटंसं वगनाट्य आम्ही फक्त तुमच्या मनोरंजनासाठी सादर केलं. आमची पार्टी खास करून कॉमेडी या नावाने जास्त ओळखली जाते. आमच्यात जास्त कॉमेडी असते, म्हणून तुमच्यासाठी फक्त एक कॉमेडी. महिला मंडळ हे नाटक इथं देणं इथं सोडून द्या आणि घरी जायला रांगात गिंगात आणसा. आमचा महादेव नाटकातला होता, तुमचा डेंजरी, तुमचा खरोखरच आधी. असं अशा आमची दामोदर नामदेव चाफले यांच्याकडून 302 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. त्यांचं म्हणणं आहे, तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं पाहिजे. हे सुंदर असं गीत होणार आहे आणि एक दोन गीतं होतील, नंतर कार्यक्रमाचा समारोप होईल. सगळ्यांनी याची नोंद घ्यायची आहे. हा, आणि कोणाला आता पैसे द्यायचे असेल तर आता देऊन टाका, आम्ही घरी गेल्यावर पैसे घेत नाही.
तुझ्या येण्यानं.
हॅलो, दुसरं म्हणतो ना, नंतर म्हणू. तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग.